श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली, म्हणूनच हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. या महिन्यांमध्ये दानधर्मही केला जातो. बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही. मग आपण काय करायचं? पूजा साहित्याच्या दुकानांमध्ये तुम्हाला गंगाजलाची एक छोटीशी बॉटल मिळते, ती आपण आणायची आणि मार्गशीर्ष महिन्यात रोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसे गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं तुम्ही नदीचं पाणीसुद्धा घरी आणू शकता बॉटलमध्ये भरून, आणि ते पाणी तुम्ही एक एक झाकण रोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर त्या पाण्याने स्नान केलं तरीसुद्धा चालू शकतं. मार्गशीर्ष महिन्याला लवकरच सुरुवात होत आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक घरातील महिला, ही सुवासीन महिला असेल किंवा कोणतीही विधवा महिला असेल किंवा मुली असेल तर त्या मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास जे आहे तर त्या करतात. तर मार्गशीर्ष महिन्यातील मार मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास या तीन स्त्रियांनी चुकूनही करायचा नसतो, नाहीतर लक्ष्मी घरातून पाय काढता पाय घेते, देवीचा आशीर्वाद हा कोपात बदलेल, अशा अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरे जावे लागेल. याचबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिना कधी सुरू होत आहे, एकूण किती गुरुवार आहे, अशी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण किती गुरुवार आलेले आहेत, मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार कधी आहे, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार कधी आहे आणि तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी व्रत करत असाल तर त्याचं उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे, हे सर्व तारखेसह तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. या वर्षीच्या शेवटच्या गुरुवारी संदर्भात थोडासा कन्फ्युजन होऊ शकतं, कारण असं आहे की तुमच्याकडे जर कालनिर्णय कॅलेंडर असेल तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता की कालनिर्णयमध्ये अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी अमावस्या प्रारंभ उत्तरात्र चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी असा दिलेला आहे आणि त्यानंतर एकोणावीस सप तारखेला पूर्ण दिवस अमावस्या आहे आणि वीस तारखेला सुद्धा पूर्ण दिवस अमावस्या आहे. मग बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असं होईल की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे तर मग या दिवशी उद्यापन करायचं का? तर बघा, या दिवशी अमावस्या प्रारंभ दिलेला आहे, पण तो कधी दिलेला आहे तर रात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी, म्हणजेच अठरा तारखेचा चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजेच एकोणावीस तारखेची पहाट असणार आहे. म्हणजेच एकोणावीस तारखेला पहाटे चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी खऱ्या अर्थाने अमावस्या तिथीचा प्रारंभ होत आहे. त्यामुळे अठरा तारखेला आपण उद्यापन करू शकतो. अठरा तारखेला अमावस्या येत नाही आहे, पण ते कॅलेंडरमध्ये दिलेलं आहे. मग बऱ्याच वेळेला काय आपण ते वाचतो आणि मग बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात. आता उदया तिथीनुसार एकोणावीस तारखेला अमावस्या ही तिथी संपूर्ण दिवस संपूर्ण रात्र मानली जाणार आहे आणि वीस तारखेला सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी अमावस्या संपत आहे. म्हणजेच वीस तारखेला सुद्धा ती उदया तिथीनुसार असणार आहे. वीस तारखेची अमावस्या तिथीसुद्धा सूर्याने बघितलेली आहे, म्हणून आपण ती दिवसभर पाळणार आहोत. म्हणजेच एकोणावीस तारखेला पण दिवसभर रात्रभर अमावस्या असणार आहे आणि वीस तारखेला ती अमावस्या तिथी सूर्याने बघितलेली आहे, म्हणून सुद्धा दिवसभर अमावस्या तिथी ही मानली जाणार आहे. त्यामुळे आपण अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करणार आहोत आणि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होत आहे, पण त्या दिवशी शुक्रवार आहे. मग मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा चौथा गुरुवार असणार आहे आणि याच दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी उत्तम मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही तीन रात्रीचे व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही एकवीस दिवस मध्यरात्री बारा वाजता रोज एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करू शकता. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र पारायण, नवनाथ ग्रंथाचे पारायण, त्याचबरोबर ज्या काही सेवा तुम्हाला जमत असेल त्या सर्व सेवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करू शकता. महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला रोज जर तुम्हाला शक्य असेल तर कनकधारा स्तोत्रमचं तुम्ही पठण करू शकता, श्रीसुक्तम व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या विष्णू सहस्रनामावलीचं पठण करू शकता, विष्णू सहस्रनामचं पठण करू शकता. कारण देवी लक्ष्मी ही त्याच घरात राहते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा ही केली जाते. त्यामुळे आवर्जून आपल्याला देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ह्या सर्व काही जे सेवा किंवा स्तोत्र आणि मंत्र आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला पठण करायचं आहे. आता मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास करत असताना लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचं पठण करतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर ह्या व्रताला सर्व खूप प्रभावी असे व्रत जे आहे तर ते मानले गेलेले आहे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावरही कायम कृपा जी आहे तर ती ठेवत असते. तर हे व्रत करत असताना कसे करावे तर बघा, पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्रे परिधान करावी, व्रताचा संकल्प घ्यावा, अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं अवश्य काढावी. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याची पानं, करवंदाची पानं, भाताच्या पारंब्या वापरा. कलश स्थापित करून सर्वात प्रथम कलश आणि गणेशाची पूजा करा. त्यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. हळदी कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं, सुपारी ठेवा, विड्याची पानं ठेवा, पंचपत्री कलशावर ठेवू शकता, नारळ ठेवा आणि लक्ष्मी समजून त्या कलशाला आपल्याला पूजायचं आहे. त्याचबरोबर कलशापुढे विडा, खोबरं, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. असे मानले जाते की माता लक्ष्मीला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा, आरती करा. अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे जे पूजा आहे तर ती करायची असते. व्रत करणाऱ्यांनी कोणती काळजी घ्यावी तर व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न आणि फलाहारांचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास हा आपणच करावा. वाद भांडण करू नये, बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. आपल्या घरामध्ये एखादी सुवासीन महिला आली तर तिचा मानसन्मान हा आवर्जून करावा, कारण देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये कोणत्या स्वरूपामध्ये हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं. त्यामुळे आता आपल्या घरामध्ये एखादी सुवासीन महिला किंवा कुमारिका आलेली आहे तर तिचा नक्कीच आपल्याला मानपान जे आहे तर ते करायचं असतो. तर आता आपण बघूया की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास या कोणत्या तीन स्त्रिया आहेत तर त्यांनी चुकूनही करू नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. का सर्वात पहिला आणि महत्त्वाची जी स्त्री आहे ते म्हणजे मासिक पाळी असलेली स्त्री. ज्या स्त्रीला मासिक पाळी आहे म्हणजेच मासिक धर्माचा पहिला, दुसरा आणि तिसरा किंवा चौथा दिवस असेल अशा महिलेने चुकूनही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची जी पूजा आहे तर ती करायची नसते. तुम्ही उपवास करू शकतात पण पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार नाही आणि जो हा गुरुवार आहे तर तो तुमच्या चार गुरुवारमध्ये सुद्धा काउंट होणार नाही. त्यामुळे एक एक्स्ट्राचा गुरुवार जो आहे तर तो तुम्हाला पा धरावा लागणार आहे. अशा पद्धतीने पहिली जी स्त्री आहे ते म्हणजे मासिक धर्मातील पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस असणाऱ्या स्त्रीने चुकूनही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा जी आहे तर ती करू नये.
त्यानंतर पुढची जी स्त्री आहे ते म्हणजे गर्भवती किंवा स्तनपान करणारी स्त्री. आरोग्यविषयक आणि सुरक्षतेचे कारण खूप महत्त्वाचे आहे. उपवासाने थकवा, रक्तदाब बदलणे किंवा अन्न विचारांमुळे थकवा येऊ शकतो, ज्यामुळे आई आणि बाळ दोघांनाही त्रास होऊ शकतो. त्यामुळे पारंपरिकरित्या समुदायामध्ये गर्भवती, स्तनपान करणाऱ्या स्त्रियांना कठोर उपवास क टाळण्याचा सल्ला दिला जातो. आता बघा, कारण या गुरुवारच्या उपवासामध्ये साबुदाणा खिचडी किंवा इतर कोणतेही पदार्थ खाण्यामध्ये संपूर्णपणे मनाई असते. या गुरुवारच्या उपवासामध्ये आपल्याला फक्त फळे आणि दूध, चहा यावरतीच हा उपवास जो आहे तर तो करावा लागतो. पण जी गर्भवती किंवा स्तनपान करणारी स्त्री असते तर तिला आपल्या आहाराची पूर्ण काळजी घ्यायची असते. त्यामुळे अशा स्त्रीने उपवास जर तुम्हाला करायचा असेल तर जे आपले उपवासाचे सर्व काही पदार्थ आहेत तर ते खाऊन उपवास केला तरीही चालू शकतो, पण शक्यतो करून उपवास नाही केला तरीही चालेल. आपल्या बाळाची आणि आपल्या स्वतःची काळजी घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. देवी लक्ष्मी ही भक्तीची आणि श्रद्धेची भुकेली आहे, त्यामुळे तुम्ही देवी लक्ष्मीची फक्त मनापासून सेवा केली तरीही तुम्हाला त्याचा चांगला फायदा जो आहे तर तो होऊ शकतो. त्यानंतर तिसरी जी स्त्री आहे ते म्हणजे सुतक अवस्थेत असलेली स्त्री. मृत्यूनंतर काही दिवस घरांमध्ये सुतक शोक मानले जातात आणि त्या काळात काही धार्मिक विधी किंवा व्रत टाळण्याचा प्रचलन जे आहे तर ते नसतं. त्यामुळे ज्या घरामध्ये सुतक किंवा विटाळ वगैरे आहे तर अशा महिलांनी चुकूनही हा जो उपवास आहे किंवा देवीची जी पूजा आहे तर ती चुकूनही करू नये, कारण त्या वेळेमध्ये घरामध्ये आपल्याला शोक जो आहे तर तो पाळायचा असतो. त्यानंतर सुतक संपल्यानंतर तुम्ही पंडितांच्या मार्गदर्शनानुसार हे व्रत केले तरीसुद्धा चालू शकते. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ह्या ज्या तीन स्त्रिया आहेत तर त्यांनी चुकूनही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास जे आहेत तर ते करायचे नाही, तरच तुम्हाला संपूर्ण जे गुरुवारचे जे फळ आहे किंवा संपूर्ण आपण जी वर्षभर पूजा करतो तर त्याचं जे फळ आहे तर ते मिळतं. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ.